नमस्कार, तुमचं रुक्मिणी चॅनलवर स्वागत आहे. आज आपण व्यंजन क ख ग घ ड आणि त्यापासून सुरू होणारे शब्द पाहूया. तर प्रथम आपण पहिला व्यंजन घेऊया क. क कमळ. क पासून येतो कमळ. ख पासून खटारा. ग पासून गणपती. घ पासून घर. पुन्हा एकदा पाहूया. क पासून कमळ, ख पासून खटारा, ग पासून गणपती आणि घ पासून घर. यासारखे आणखीन क ख ग घ पासून येणारे शब्द पाहूयात आपण आता. क पासून कलश, कलप, कळस, कमान. ख पासून खबर, खलबत, खडक, खमंग. ग पासून गगन, गजर, गरीब, गलबत. घ पासून घरदार, घरघर, घडण, घनदाट. हे सगळे शब्द तुम्ही तुमच्या वहीत लिहून घेणे आणि वाचन करण्याची प्रॅक्टिस करणे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि पुढचा व्हिडिओ पाहण्यास नक्की पहा. धन्यवाद.